जय हो शंकरा,
नमस्कार, अ, मी सह्याद्री वेडा श्री अशोक राईन्स. आज आपण अ, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि त्या निमित्ताने पर्यटन करता करता आपलं सुंदर असं एक अ, भक्ती शक्ती मंदिर दिसत आहे आणि संगमनेर तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर डेरे यांनी खूप छान असं हे पर्यटन स्थळ आणि शक- भक्ती शक्ती मंदिर उभारलेलं आहे. संगमनेरपासून नाशिकला जाताना जो करे घाट आहे, त्या करे घाटाच्या आणि नॅशनल हायवेच्या अगदी कडेला असलेलं हे ठिकाण आहे. मी तुम्हाला मी सह्याद्री वेडा चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की अशी जी पर्यटन स्थळं आहेत, आपली ऊर्जा स्थानं आहेत, ती आपण जपली पाहिजे आणि म्हणून तुम्ही पण या ठिकाणी भेट द्या, तुम्हाला खूप छान असा आनंद मिळेल.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
नमस्ते. आज तुम्हाला एक सुंदर अशा प्रकारचं निसर्गातील ठिकाण भक्ती शक्ती मंदिर संगमनेर पासून साधारण अकरा किलोमीटर अंतरावरती करे घाटाच्या कुशीमध्ये द्रोणागिरीच्या अगदी जवळ, द्रोणागिरी हे एक प्रतिकात्मक त्या ठिकाणी बनवलेला त्या ठिकाणी डोंगर आहे, मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जवळच भक्ती शक्ती मंदिर डॉक्टर भानुदास डेरे महाविद्यालयाच्या अगदी जवळ. या ठिकाणी आल्यानंतर श्रावणातला हा तिसरा सोमवार आणि त्याच सोमवारी रक्षाबंधन दुहेरी योग आलेला आहे. आमचे मित्र मेवणे अशोकराव राहीन, शुभम राशीनकर आम्ही त्या ठिकाणी फिरत फिरत आलो. या मंदिरामध्ये एक वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळेल. तिथे भक्तीचं एक प्रतीक म्हणून या महाराष्ट्राचं दैवत पांडुरंग आणि रुक्मिणी माता यांचं मंदिर, त्याचबरोबर विठ्ठल मंदिर आणि दत्त महाराजांचं मंदिर, प्रभू शिव यांचे मंदिर त्या ठिकाणी, असं तिहेरी हा त्या ठिकाणी मंदिराचा भाग आपल्याला पाहायला मिळेल. खरं म्हणजे हा निसर्ग आहे, श्रावण आहे, पाणी पडतंय. श्रावणातल्या पूर्वीच्या कविता आपण ऐकलेल्या आहेत. श्रावण माशी हर्ष मानशी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊन पडे. हा निसर्गाचा एक अद्भुत अशा प्रकारचा चमत्कार या भागामध्ये आम्हाला पाहायला मिळाला. आणि खरोखरच हे मंदिर, हा परिसर पाहिल्यानंतर नाशिक पुणे हायवेच्या लगत असणारं हे मंदिर आणि इथे येणारे भक्त लोक आणि पर्यटक या पर्यटनाच्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकालाच निश्चित आत्मिक समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम आम्हालाही ते मंदिर पाहिल्यानंतर अतिशय आनंद झाला आणि म्हणून हे मंदिर, हा परिसर आपणापर्यंत पोहोचावा या उद्देशाने आमच्या मेवण्यांनी हा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. अशोकराव हे अ, बऱ्याच दिवसापासून अ, मी सह्याद्री वेडा नावानं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्यासमोर आलेले आहेत आणि त्यांनी अनेक अ, अशा प्रकारचे ठिकाणं आपल्याला दाखवलेले आहेत. जुन्नर तालुक्यातले असतील, पुणे जिल्ह्यातले असतील, अ, नाशिकमधील असतील, ग्रामीण भागातील असतील, असे अनेक या ठिकाणी अ, ठिकाणं त्यांनी आपल्याला दाखवलेत. त्यांच्या या कार्याला अ, खूप खूप अ, या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा, अमृत सभी मैं बांट के प्याला विष का तूने खुद पिया. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में. दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया. समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा. अमृत सभी मैं बांट के, प्याला विष का तूने खुद पिया. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा.